हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून महाविकास आघाडीवर निशाणा साधत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की, माशेलकर समितीचा अहवाल कोणी स्वीकारला? आमच्या सरकारनं नाही, तर महाविकास आघाडीच्या काळात तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी तो स्वीकारला. सत्ता असताना एक भूमिका आणि सत्ता गेल्यावर दुसरी भूमिका घेणाऱ्यांचा दुटप्पीपणा जनतेसमोर उघड झालाय. भाषेसंदर्भात सुरू असलेल्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपुरात पत्रकारांशी संवाद साधताना अनेक मुद्द्यांवर स्पष्ट भूमिका मांडली आहे. मोर्चा काढण्यात आम्हाला काहीही आक्षेप नाही, लोकशाहीत आंदोलन करण्याचा हक्क सर्वांनाच आहे, असं म्हणत त्यांनी विरोधकांच्या भूमिकेवर सडकून टीका केली. एकत्रित मोर्चाच्या तयारीवर बोलताना शिंदे म्हणाले, जे पक्ष संपलेत असं म्हणत होते त्यांच्याशी आता युती करण्याची वेळ का आली, हे आत्मचिंतनाचं लक्षण आहे. तुम्ही ज्यांना दुर्लक्षित मानत होता त्यांच्याबरोबर चालावं लागणं म्हणजे तुमचं अपयश दाखवतं. शिंदे यांनी सांगितलं की, मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री संबंधित अधिकाऱ्यांशी सातत्यानं चर्चा करतायत. आमच्या सरकारनं सुरुवातीपासूनच अनिवार्य हा शब्द हटवलाय. मराठी सक्तीची आहे, हिंदी नाही. मराठी मुलांच्या, मराठी जनतेच्या हिताचा निर्णय आमचं सरकार घेईल. राज ठाकरे यांच्या भेटीबाबत विचारलं असता शिंदे म्हणाले, शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी त्यांची भेट घेतली, मीही बोलेन, त्यात काही कमीपणा नाही. पूर्वी मी त्यांच्या घरी गेलोय, तेही माझ्याकडे आलेत. जनतेच्या प्रश्नांसाठी आम्ही नेहमीच खुले आहोत. आम्हाला इगो नाही, चर्चेवर आमचा विश्वास आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून देणारं सरकार आमचंच होतं, हेही त्यांनी अधोरेखित केलं. मराठी भाषेसंदर्भात कुठलीही तडजोड नाही, पुढेही करणार नाही, असं ठाम मत त्यांनी मांडलंय.
तर ते
5 तारखेला मोर्चा येतो आहे आणि त्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात युतीबाबत सुद्धा संवाद झाल्याचं संजय राऊत म्हणतात आणि त्यांची तशी मानसिकता असल्याचं ते दावा करतात.
हे बघा, किती उतावळे झालेत, किती आगतिक झालेत. हे का वेळ आली? एका ज्या पक्षाला तुम्ही संपलेला पक्ष म्हणत होते, ज्या पक्षाला तुम्ही कसपटा समान समजत होते, आज त्यांच्याबरोबर युती करा, युती करा, युती करा म्हणून हे पाळी का आली? याचं आत्मचिंतन केलं पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ज्या अगोदर मागच्या महाविकास आघाडी सरकारने जे धोरण स्वीकारलं, परंतु आम्ही मराठी सक्तीची केली आहे, मग हिंदी सक्तीची नाही. मुख्यमंत्र्यांनी आणि स्पष्ट शब्दात देखील सांगितलंय, मी मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री अधिकारी बसले, त्यांनी या बाबतीमध्ये लोकांशी चर्चा करायला सांगितलं, स्टेक होल्डर जे आहेत त्यांच्याशी बोला. आणि आम्ही एवढंच सांगतो, मराठी मुलांच्या हिताचा, मराठी भाषेचा आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या हिताचाच निर्णय आमचं सरकार घेईल. आम्ही पहिल्या दिवसापासून कुठेही अहंकार त्या लोकांसारखा बाळगला नाही. जसं अनिवार्य शब्द होता तो अनिवार्य शब्द तात्काळ आम्ही काढून टाकला आणि या बाबतीत देखील मुख्यमंत्री महोदय अंतिम निर्णय घेतील आणि तो या महाराष्ट्रातल्या जनतेच्या, मराठी भाषेच्या आणि मराठी मुलांच्या हिताचाच असेल, एवढंच सांगतो.
राज ठाकरे आपल्यावर असा आरोप पण त्याच्यात.
राज ठाकरे की आपण दोघा भावांच्या युतीमध्ये निशाणा खडा टाकताय.
अरे, आम्हाला काय करायचंय? लोकशाहीमध्ये कोणी आंदोलन करू शकतो, लोकशाहीमध्ये कोणी कोणाच्या कुठल्याही पक्षाबरोबर युती करू शकतो. हे 2019ला पाहिलं ना, 2019ला ज्यांनी तुम्हाला मतदान केलं त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. ज्या काँग्रेसला बाळासाहेबांनी दूर ठेवलं त्या काँग्रेस बरोबर तुम्ही घरोबा केला, हे महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलंय. त्यामुळे लोकशाहीमध्ये आणि त्याचं तुम्हाला जे केलं कृत्य, बाळासाहेबांचे विचार सोडण्याचं, हिंदुत्वाचे विचार सोडण्याचं, मराठी माणसाशी विश्वासघात करण्याचं, त्याला तुम्हाला फळ पण भेटलं. त्यामुळे याच्यामध्ये आम्हाला कुठलाही आक्षेप नाही. लोकशाहीमध्ये कुणीही कुणाबरोबरही युती करू शकतो, कुणी लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करू शकतो. त्यामुळे आमच्या सरकारमध्ये लोकशाही आहे. आणि पूर्वी पाहिलं आपण की ते तुमच्या तर पत्रकारांना जेलमध्ये टाकलं ना, अर्णब गोस्वामी, तो राहुल काय कुलकर्णी का काय टाकला ना, कोणी टाकलं? मग ती काही लोकशाही होती? म्हणून आम्ही एवढंच आहे, प्रामाणिकपणे आमचा अजेंडा एक आहे की या राज्याची सेवा करणं, या राज्याचा विकास करणं आणि सर्वांना सोबत घेऊन जाणं.
राज ठाकरे मित्र आहेत तुमचे, मग तुम्ही पुढाकार घेऊन त्यांना त्याचे प्रश्न त्यांचे आहेत, माशेलकर कमिटी असेल किंवा इतर तुम्ही जो दावा करताय, मग राज ठाकरेंची तुम्ही भेट घेऊन समजावून का सांगत नाही?
नाही, नाही, राज ठाकरेंच्या बरोबर शिक्षण मंत्री दादा भुसे स्वतः भेटले जाऊन, मी त्यांच्याशी बोलेन आणि याच्यामध्ये कुठल्याही कमीपणाचं नाही. मी तर त्यांच्याकडे स्वतः त्यांच्या घरी गेलेलो आहे, ते माझ्याकडे आलेले आहेत. आणि जेव्हा कुठल्याही राज्यातल्या जनतेच्या प्रश्नांचा विषय येतो, समस्यांचा विषय येतो, त्यावेळेस राज ठाकरेजी मोकळ्या मनाने लोकांच्या पाठीशी राहतात, लोकांची बाजू मांडतात आणि ते सरकारशी संवाद साधतात. आणि आम्हालाही कुठला असं इगो नाहीये ना, मुख्यमंत्री देवेंद्रजींना नाही आहे, मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा मलाही नव्हता, आजही नाहीये. त्यामुळे चर्चेतून प्रश्न सुटतात. त्यामुळे आम्हाला कुठलाही यामध्ये बिलकुल इगो नाही, कुठलंही आडमुठेपणाचं धोरण आम्ही भूमिका घेतलेली नाही. तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस तत्काळ ही थोडी चर्चा सुरू झाल्यानंतर शिक्षण विभागाने आणि मुख्यमंत्री महोदयांनी आणि आमच्या दादा भुसेंनी अनिवार्य शब्द काढून टाकला. आता हेच मराठी सक्तीची आहे आणि हिंदी सक्तीची नाही. त्याचबरोबर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा कुणी दिला? त्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो. आज अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन किंवा विश्व मराठी साहित्य संमेलन कुणी भरवलं?
त्यामुळे मराठी भाषेच्या बद्दल या महाराष्ट्रामध्ये कुठली तडजोड आम्ही केलेली नाही आणि करणारही नाही.
शेवटचा प्रश्न, शेवटचा मराठी प्रश्न असा आहे, मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होत आहे. कोणीही वादग्रस्त माणसं किंवा यापूर्वी असं झालंय, काँग्रेसच्या काळात झालंय, महाविकास आघाडीमध्ये झालंय, कोणीही वादग्रस्त माणसं अशा पद्धतीनं तुमच्या म्हणजे तुम्हाला माहिती नसतील, अशी वादग्रस्त माणसं येऊ नये, अशा काही सूचना तुम्ही दिल्या आहेत का?
हा, बिलकुल. वादग्रस्त कशाला, आपण वादग्रस्त वादात पडणारे लोक आम्ही नाही आहोत. परंतु स्थानिक पातळीवरच्या पदाधिकाऱ्यांनी याचं लक्ष ठेवलं पाहिजे की या शिवसेनेमध्ये प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता आला पाहिजे.
हाँ भाई, हिंदी में जानना चाहेंगे, दादा भुसे.